मित्र हो, नमस्कार. तर आज ऐकूया सुनील धोपावकर यांची ही रचना संवाद कला. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. संवाद कला. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. काय म्हटलंय? घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुईदोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. परत ऐका. शब्द हेची कातर, शब्द सुईदोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. पुढं म्हणतायत, बोलावे मोजके, नेमके, खमंग, खमके, ठेवावे भान. बोलावे मोजके, नेमके, खमंग, खमके, ठेवावे भान, देश काळ पात्राचे. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म, व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. कोणाचेही वर्म, व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवादकला. शब्दांमध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती. शब्दांमध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. पुढे ते म्हणतायत, शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावे. जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये.
संवाद कला.
ही रचना सुनील धोपावकर यांची होती. त्यांचा संपर्क क्रमांक 8208008343.
मी Datta Sardeshmukh. WhatsApp number 8329730186.